शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro India Guru मध्ये मी सुरेश अकोलकर आपलं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण बघतोय तुरी. तर तुरीवर आपण भरपूर स्प्रे रेकमेंड केले, बरेच शेतकरी करताय. आता परत स्प्रेची वेळ आलेली आहे. या ठिकाणी तुरीला शेंगा लागताय, बऱ्याच ठिकाणी फुलं आहेत, शेंगामध्ये कन्वर्ट होत आहे. परंतु वातावरण सध्या ढगाळ आहे, अळीचाही प्रादुर्भाव फार येत फार होतोय आणि धुकंही मोठ्या प्रमाणात आहे. दव धुकं म्हणतो आपण त्याला, दव म्हणतो, हे येत आहे. यामुळे फंगस अटॅक मोठ्या प्रमाणात येतो आहे. आपली बऱ्याच ठिकाणी गळ होते आणि गळ आणि जे फुलं टिकत आहे त्याचं शेंगामध्ये रूपांतर होऊन अळी त्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान करते. तर या ठिकाणी नेमकी स्प्रे कोणता घ्यायचा या गोंधळामध्ये शेतकरी आहेत की जेणेकरून एक स्प्रे चांगला घ्यावा की ज्याने आपली गळ होणार नाही, शेंगा चांगल्या लागतील आणि एवढ्या चांगल्या परिस्थितीमध्ये आपलं उत्पन्न चांगलं येईल. कारण चालू वर्षी तुरीची परिस्थिती खूप चांगली आहे. प्लांटची जी ग्रोथ आहे म्हणजे तुरीची जी वाढ आहे ती खूप चांगली आहे, फांद्या चांगल्या आलेल्या आहे, फुलधारणा खूप चांगली आहे. ही फुलधारणा जी झाली ती टिकवून त्याला फळामध्ये कसं म्हणजे शेंगामध्ये रूपांतर कसं करता येईल आणि ते शेंग कसं टिकवता येईल आपल्याला, हा सगळ्यात महत्त्वाचा उद्देश आपला आज आहे. आणि त्यासाठी स्प्रे आपल्याला कोणता घ्यायचा आहे, महत्त्वाचा स्प्रे आहे मित्रांनो. हा जर स्प्रे घेतला तर शंभर टक्के सांगतो तुमचं उत्पन्न दुप्पट तिप्पटने वाढेल. फक्त हा स्प्रे थोडा महागात जाईल, परंतु हा स्प्रे जर झाला तर तुमचा पंधरा दिवस तुरीसाठी खूप चांगले आणि महत्त्वाचे राहतील. यामुळे तुमच्या अळी फंगस येणार नाही आणि फुलगळ ही थांबेल या ठिकाणी. यामुळे ही फवारणी घेणं आपल्यासाठी खूप खूप महत्त्वाचं आहे. तर बघूया की ती फवारणी आपल्याला कोणती घ्यायची आहे. तर मित्रांनो, सगळ्यात प्रथम आपण अळीसाठी जे औषध घेणार आहोत, अळीसाठी घेणार आहोत कोरॅझन. तर कोरॅझन जे आहे आपल्याला डाऊ कंपनीचं मिळतं, एक बी एस एफचं मिळतं आणि धानुकाचं मिळतं. असं वेगवेगळ्या तीन कंपनीचं आज मार्केटमध्ये अवेलेबल आहे. यापैकी तुम्ही कुठलंही घेऊ शकता, एकच मॉलिक्यूल याच्यामध्ये आहे, तो तुम्ही घेऊ शकता कोरॅझन. तर कोरॅझन आपल्याला वापरायचं किती, पाच ते सहा एम एल आपल्याला प्रतिपंप या ठिकाणी कोरॅझन आपल्याला वापरायचं आहे. जे काम काय करतं, जी तुमची अळी आहे जी सध्या ढगाळ वातावरणामुळे तुमच्या पिकाचं नुकसान करते, त्यासाठी आपण कोरॅझनचा स्प्रे घेणार आहोत मित्रांनो. तर कोरॅझन पाच ते सहा एम एल आपण वापरा पंपासाठी आणि त्याचा स्प्रे घ्या. म्हणजे अळीचा जो अळीचा नायनाट होईल पंधरा ते वीस दिवसापर्यंत आणि आपलं नुकसान जे होतं आहे अळीमुळं ते आपल्याला टाळता येईल मित्रांनो. तर हा झाला अळीसाठी. तर यानंतर आपल्याला एक बुरशीनाशक घ्यायचं आहे की जे सकाळी दव पडतं आहे, ज्यामुळे बुरशीचं पर्सेंटेज वाढतं आहे आणि आपली फुलगळ फुलगळ ही मोठ्या प्रमाणात होते, फुलावरती डाग पडत आहे, त्यामुळे त्याची गळ होते. तर यासाठी आपल्याला घ्यायचं आहे रोको. रोको हे आपल्या सर्व शेतकऱ्यांना माहिती आहे, रोको हे खूप चांगलं बुरशीनाशक आहे. तर यामध्ये थायफोनेट मिथाईल आहे सत्तर टक्के डब्ल्यू पी.
डब्ल्यू पी फॉर्म्युलेशनमध्ये हे पावडर फॉर्ममध्ये असतं. तर हे दोन ते चार ग्रॅम आपण प्रतिपंप वापरू शकतो, म्हणजे सरासरी आपल्याला चाळीस ग्रॅम प्रतिपंप वापरायचं आहे मित्रांनो. प्रतिपंप याला चाळीस ग्रॅम वापरायचे, दोन ते चार ग्रॅमप्रमाणे. ही जी बुरशी आपल्या पिकावरती येते या कंडिशनला फुलगळ जास्त होते आणि फुलगळ होत न हो न होऊ देण्यासाठी आपल्याला हा स्प्रे घेणं फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपण रोको वापरायचं, यावेळेस एक बुरशीनाशक हे आपल्याला चाळीस ग्रॅम वापरायचं आहे. तर यानंतर एक टॉनिक वापरायचं आहे मित्रांनो, की जे आपली फुलगळ पण थांबवेल, शेंगा चांगल्या चांगल्यात चांगल्या लागतील, म्हणजे सेटिंग चांगली होईल आणि त्या तुरीच्या शेंगाला वजन येईल. यासाठी आपल्याला डबल गोदरेज डबल हे औषध वापरायचं आहे मित्रांनो, हे टॉनिक वापरायचं आहे. यामध्ये होमोब्रॉसोलिन होमोब्रॉसोलिन लाईड यामध्ये आहे मित्रांनो zero point zero zero four percent. हे काम काय, हे आपल्याला एक एम एल प्रति लिटर, म्हणजे तुमचा सोळा लिटरचा पंप असेल तर पंधरा सोळा एम एल वापरा, वीस लिटरचा असेल तर वीस एम एल वापरा. तर एवढं आपल्याला हे वापरायचं. हे काम काय करतं, तुमची फुलगळ थांबवतं आणि जे फूल आहे त्याचं शेंगामध्ये रूपांतर होण्यासाठी त्यासाठी मदत करतं आणि जास्तीत जास्त वजन तुमच्या तुरीला आणतं मित्रांनो. त्यामुळे हा स्प्रे आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. हे हा जर स्प्रे घेतला तर निश्चितच तुमचा खूप चांगला फायदा होईल. परत एकदा लक्षात घ्या, आपल्याला कोरॅझिन घ्यायचे पाच ते सहा एम एल प्रतिपंप, आपल्याला रोको घ्यायचं आहे दोन ते चार ग्रॅमप्रमाणे एक चाळीस ग्रॅमपर्यंत आपल्याला प्रतिपंप घ्यायचं आहे. त्यानंतर गोदरेजचं डबल घ्यायचं आहे आपल्याला पंधरा ते वीस एम एलपर्यंत. फक्त पंप जो आहे एक पंधरा सोळा लिटरपासून वीस लिटरचा असेल तर त्या प्रमाणामध्ये आपल्याला ह्या औषधी घ्यायच्या आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर.